रुसलेल्या चैत्रगौरीसाठी शंकराने बांधला आम्रवनात झोका. रुसलेल्या चैत्रगौरीसाठी शंकराने बांधला आम्रवनात झोका. महिला मंडळाच्या कार्यक्रमाला निलेशरावांचं नाव घेताना माझा वाढला हृदयाचा ठोका. नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीचा मॅनेजमेंट गुरु अर्थातच Gruhkala. Gruhkala ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चैत्रातील हळदीकुंकाला महत्त्वाचे असते म्हणजे कैरीची टाळ व कैरीचे पणे. वातावरणात एवढी उष्णता वाढलेली असते की त्याचा परिणाम शरीरावर नक्कीच होत असतो. शरीरातील ही उष्णता कमी करण्यासाठी आपण साखरेच्या गाठीचा वापर करत असतो. आजच्या सजावटीसाठी असेच काही मी साहित्य वापरले आहे. हरभऱ्याची डाळ, साखरेची गाठी, पाणी, हिरव्या लाल मिरच्या, आंब्याच्या झाडाचे पाने, कुंकू, टिकली, काळा रंग, दोरा आणि महत्त्वाचे म्हणजे हिरव्या गार कडक अशा कैऱ्या. काळ्या दोऱ्याच्या साहाय्याने मी आंब्याची पाने कैरीला बांधून घेतली. कोवळी पाने असल्यामुळे ती पाने व्यवस्थित दुमडली देखील जातात, त्यामुळे शक्यतो कोवळी पानांचा वापर करावा. डौलदार लाल रंगाची चोच, मानेभोवती काळ्या रंगाचा वलय, हिरव्यागार पंखांचे हे आपले संगचारी पोपट किती छान दिसत आहे ना? निसर्गाला धरून असलेली माझी ही सजावट तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला छान वाटली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. बघा किती सुंदर दिसत आहे लाल रंगाची चोच आणि हिरव्या मिरच्यांची सजावट. आहा! चैत्र महिन्यात चैत्रातील हळदी कुंकू कसे करावे, चैत्रांगण कसे काढावे ह्याचे व्हिडिओ आपल्या Gruhkala ह्या चॅनलवर आहेत. तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. मी तुमच्या कमेंटची वाट बघत असते. धन्यवाद.